शंभू एक आई म्हणून मी आज तर त्यांना शंभू राजेच म्हणेन. मंडळी, सर्वांना माझा नमस्कार. आज की नाही एका विषयावर बोलावंसं वाटलं आणि मी खूप सामान्य आहे, सामान्य स्त्री आहे, तर मला वाटलं जो सामान्यपणा माझ्यामध्ये आहे त्याच सामान्यपणे मी बोलावं. तर झालं काय की छावा चित्रपट पाहून आलो, नुकताच प्रदर्शित झालेला छावा चित्रपट. तर त्या चित्रपट पाहिल्यानंतर मन अगदी विदीर्ण झालं, मन छिन्नभिन्न झाल्यासारखं झालं. आणि कसं आहे, मी पण एक आई आहे, तर वाटलं की दोन शब्द छत्रपती संभाजी महाराजांबद्दल बोलावेत. बोलता येत नाहीये पण बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. चित्रपट पाहण्याआधी मी लहानपणी छावा ही कादंबरी वाचलेली आहे. त्यावेळेस सुद्धा शेवटचा जो सीन आहे छावा या कादंबरीमधला, तो सीन वाचल्यानंतर सुद्धा मेंदू पुढे चालायचाच बंद झाला होता. त्याच्या पुढे पूर्ण अंधार, पूर्ण अंधार, कारण त्या काळामध्ये आपण नव्हतो. आणि त्यांचा जीवन प्रवास जर पाहिला तर वयाच्या 8व्या वर्षापासून संभाजी महाराज हे सतत शत्रूंसोबत झुंजत आहे, शत्रूंच्या ताब्यात आहेत, शत्रूंना गुंगारा देत आहे. जन्मताच त्यांची आई गेली, त्यांना आईचं प्रेम मिळालेलं नाही आहे. धाराऊ मातेने त्यांना दूध पाजलेलं आहे, आपण पाहिलं. तर जवळच्या लोकांनी जी कट कारस्थानं केली, वडिलांपासून दूर राहावं लागलं. एक युद्ध करण्यासाठी 6-6 महिने, 1-1 वर्ष, कित्येक महिनोन महिनं परिवारापासून लांब राहणं. तसं ते वयाच्या 8व्या वर्षापासून बाहेरच होते. कधीच त्यांना आईचं प्रेम मिळालं नाही, वडिलांचं प्रेम, छत्र जे आहे वडिलांचं ते मिळालं नाही, कारण वडील असूनही त्यांना बाहेरच राहावं लागत होतं, कारण ते सतत युद्धात होते. 150 लढाया केल्या, अनेक लढाया केल्या, अनेक लढाया जिंकल्या. आणि एक आई त्यांचं मन जाणू शकते की त्यांना त्यावेळेस काय वाटलं असेल.
चित्रपट इतका सुंदर आहे की ॲक्च्युली हा ॲक्शन चित्रपट आहे आणि ह्या चित्रपटामध्ये त्यांनी आता एवढ्या लढाया आहेत तर त्यांनी त्याच्यावर जास्त जोर दिलेला आहे की एक योद्धा होते ते आणि त्याप्रमाणे त्यांनी खूप लढाया दाखवलेल्या आहेत. त्याच्यात 2-2.5 तासाचा जो चित्रपट आहे त्याच्यामध्ये लढाया दाखवल्या आहेत आणि इतके शूर होते, इतके पराक्रमी होते की वाघाचा सुद्धा त्यांनी जबडा फाडलेला आहे आणि शत्रू तर त्यांना घाबरायचा खूप. पण त्या चित्रपटामध्ये जो इमोशनल सीन दाखवलेला आहे ना की प्रत्येक वेळेस झोपेमध्ये त्यांना स्वतःचं लहानपण आठवायचं आणि ते कोणत्या तरी एखाद्या लहान गुहेमध्ये, अंधाऱ्या गुहेमध्ये पळतायत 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 असं स्वप्न त्यांना दिसायचं आणि ती अंधारी गुहा कधी संपतच नाहीये, युद्ध कधी संपतच नाही आहे, कट कारस्थानं कधी संपतच नाही आहे. आपण पाहतोय त्या चित्रपटामध्ये त्यांनी दाखवलेलं आहे दिग्दर्शकाने खरंच खूप कमी वेळामध्ये त्यांनी प्रेक्षकांची नाडी पकडलेली आहे. त्याच्यामुळे दिग्दर्शकाचं तर कौतुक आहेच, कलाकारांचं सुद्धा कौतुक आहे. तर कमी वेळेमध्ये त्यांनी जे छोटे छोटे भावनिक क्षण दाखवलेले आहेत ते अतिशय मनाला लागून जातात. मी एकदा धर्मवीर गडावर सुद्धा गेली होती. धर्मवीर गड जो जिथे संभाजी महाराजांना बांधून ठेवलं होतं आणि त्यांच्यावर 40 दिवस अत्याचार केले, तर तो धर्मवीर गड. तर तिथे गेल्यानंतर ना तिथले माती जर हातात घेतली ना तर त्या मातीतल्या कणाकणामध्ये ना त्या वेदना जाणवतात. कधीतरी धर्मवीर गडावर जाऊन पहा. तिथे तो खांब सुद्धा आहे, ज्या खांबाला ती जागा आहे तिथे एक खांब असा ठेवलेला आहे, समाधी, ज्या जागेत त्यांना बांधून ठेवलेलं होतं. आणि तिथलं पान नि पान तिथले मातीचा कण नि कण आजही वेदनेने हळहळ करत आहे. इतकं ती जाणीव होते, खूप जाणीव होते की काय झालं असेल, काय घडलं असेल, त्या वेदना काय असतील. 40 दिवस अत्याचार म्हणजे हे केवढं भयानक आहे हे तसं पाहिलं. आणि आत्ताचं जर आपण पाहिलं तर खरंच आत्ताची जी पिढी आहे, आत्ताचा जो काळ बदललेला आहे त्याचा जर विचार केला तर खरंच खूप वाईट वाटतं की आत्ताची मुलं तर सख्या आईचं सुद्धा ऐकत नाहीत आणि तो काळ किती वेगळा होता.
आणि आत्ताच्या ज्या आपल्या आपण आया आहोत, मुलाच्या हातात एक साधी काडीसुद्धा देत नाही की बाबा तुझ्या डोळ्याला लागेल किंवा तू जपून चाल किंवा माझ्या मुलाला मच्छर चावतील ते चावू नये म्हणून आपण किती सायास करतो किंवा किती म्हणजे सकाळी शाळेत सोडवण्यासाठी बसपर्यंत जायचं, पुन्हा बसमधून आणायला जायचं, पुन्हा क्लासला सोडवायला जायचं, आणायला जायचं. आपण सतत त्या मुलांना आपण संरक्षण दिलेलं आहे आई म्हणून. आणि हे संरक्षण कधीच संभाजी महाराजांना मिळालंच नाही, हे प्रेम कधीच त्यांना मिळालं नाही. आणि एवढं करून सुद्धा ज्या वेळेला महत्वाचे क्षण असतात त्यावेळेस कसे कसे आपली माणसं दुरावत जातात ना, त्याचं दुःख ते वेगळंच असतं. हंबीरराव मोहिते त्यांचे मामा गेले, त्याच्यानंतर त्यांचे अनेक साथीदार गेले. <clears throat> छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर सुद्धा म्हणजे त्यांचं अंतिम दर्शनापासून सुद्धा त्यांना वंचित राहावं लागलं. तर आपली प्रिय व्यक्ती जाते आणि आपण त्या व्यक्तीच्या <clears throat> अंत्यसंस्काराला नाही जाऊ शकत, याचं दुःखही खूप वेगळं असतं की आपण त्या व्यक्तीला भेटूच शकलो नाही. जवळजवळ एक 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 माणूस जसा संपत जातो आणि आपण एकटे पडलो आहोत आणि आपण दिवसेंदिवस शत्रू आपल्या भोवतीचा बळकट होत चालला आहे, ते एक दुःख वेगळंच असतं. ते कलाकाराने विकी कौशलने त्याच्या डोळ्यामधून खूपच छान दाखवलेलं आहे. ते भावनाही दाखवलेली आहे आणि स्वराज्याविषयी जो प्रचंड अभिमान आहे, जे कर्तव्य आहे ते सुद्धा त्या डोळ्यांमधून दाखवलं. कलाकारांनी तर खूपच छान ऍक्टिंग केलेली आहे. परत ती जी लढाई झाली ती त्या वाड्यामध्ये झाली, संगमेश्वरच्या वाड्यामध्ये मला वाटतं ती दाखवली. ती ते एवढ्याशा वाड्यामध्ये 5000 सैन्य आणि हे आपले काही मावळे एवढ्याशा जागेमध्ये कसे लढले, तर ते जे सीन त्या डायरेक्टरने दाखवलं आहे तर ती डायरेक्टरची कमालच आहे. आणि कुठेतरी मनाला खूप वाईट वाटतं की आपला राजपुत्र अशा स्थितीमध्ये त्यांचं निधन झालं. पण आपण काय करत आहोत? आपण आपला सगळा स्वाभिमान दिवसेंदिवस सोडून दिलेला आहे. आपला स्वधर्म पालन, आपलं कर्तव्य, आपलं मातीविषयीचं प्रेम सगळं आपलं दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. तर निदान आपण हे लक्षात तर ठेवलं पाहिजे की त्यांनी आपल्यासाठी बलिदान दिलं, त्यांनी बलिदान दिली म्हणून आज आपल्या दारापुढे तुळस आहे की नाही, तर हे त्यांचेच उपकार आहेत. सीमेवरती जे आपले सैन्य लढतात त्यांच्यामुळे आपण सुरक्षित आहोत. तर ह्या योद्ध्यांना खरंच सलाम आहे आपला, माझा, आणि सर्वांनाच याची जाणीव आहे. वाईट असं कोणीच नसतं, पण आपण आपल्यामध्ये बदल असा काही करत नाही. पाहिलं तर त्याच्यामुळे इतकं वाईट वाटलं, तर म्हटलं की आपण दोन शब्द तुमच्यासोबत बोलावे, शेअर करावे मनोगत. आणि हे एक आईच समजू शकते की तिच्या बाळाला, तिचं बाळ जेव्हा तिच्यापासून दूर असतं तेव्हा त्याला किती तिची गरज असते, त्या आईची सुद्धा. भले तो किती मोठा लढवय्या असेल, किती मोठा राजा असेल, पण त्याला आईची गरज ही असतेच. तर ते महाराष्ट्रात त्यांचं वाक्य असायचं की शंभू ऐकण्यासाठी माझे कान तळमळलेले आहेत. तर शंभू एक आई म्हणून मी आज तर त्यांना शंभू राजेच म्हणेल. तर खरंच अशा ह्या शंभूराजांना मानाचा मुजरा आणि भरभरून प्रतिसाद देऊया त्यांच्या जीवनचरित्राला, त्यांच्यावर निघालेल्या मालिकांना, त्यांच्यावर निघालेल्या चित्रपटांना आणि जगभरात आपल्या छत्रपतींची ख्याती पसरवूया. तेवढं तर आपण नक्कीच करू शकतो. जय जिजाऊ, जय शिवराय.